मित्रांनो नमस्कार. आपण आता डोंबिवलीमध्ये पश्चिमला इकडे आलो आहोत. आपलं कोकणी जत्रा लागली आहे, त्या जत्रेमध्ये आपल्या मित्राचा स्टॉल आहे वामन ड्रायफूट म्हणून. तर आपण त्याला बोलतं करूया त्याच्या व्यवसायाबद्दल. मित्रा चालू.
नमस्कार रुपेश दादा. रुपेश दादा आमचे आधीपासूनचे अ, मित्र आहेत अ, बऱ्यापैकी. तर अ, माझं नाव राजेश धर्णे. आपलं सावंतवाडीमध्ये स्वतःची फॅक्टरी आहे आणि आपण आपलं शॉप आहे डोंबिवलीमध्ये उमेश नगरला अ, रेतीबंदर रोडला, शॉप नंबर एट, बलायेश्वर सोसायटी. तर आपण आपले काजू त्या त्यानंतर शॉपमध्ये विकतो आणि इथे स्टॉलमध्ये पण लावलेले आहेत आपण काजू. तुम्ही आपले काजू बघू शकता, हे वेगवेगळ्या प्रकारचे काजू आहेत आपल्याकडे. हा मोठा काजू आहे, मीडियम साईज काजू आहेत, सालवाला काजू आहे, परत वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट सुद्धा ठेवलेले आहेत आपण. आणि आपला नवीन प्रोडक्ट आहे, ह्या जत्रेसाठी खास आणलेला आहे, मसाला काजू आहे, कुरकुरीत मसाला काजू आहे, फ्रेश तुम्हाला अं, बऱ्यापैकी मिळेल चांगला, तर आपल्याकडे मिळू शकेल तुम्हाला. साडेतीनशे रुपये पाव किलो आहे. चांगल्या क्वालिटीचा अं, काजू बदाम पिस्ता म्हणून आपण प्रोव्हाइड करतो. अं, तुम्ही लवकरात लवकर या, भेट द्या. उद्याचा लास्ट दिवस आहे इथे कोकण महोत्सव स्टॉलला. त्यानंतर तुम्ही आपल्या शॉपमध्ये येऊ शकता. शॉपचा ॲड्रेस इकडे दिलेला आहे, तुम्ही बघू शकता आणि नंबर सुद्धा दिलेला आहे आपला, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
धन्यवाद मित्रा. आ, आपलं हे असं मार्केटिंग श हे आहे. मी स्वतः उद्योजक आहे आणि मी माझ्या व्यवसायाबरोबर इतर आपल्या मराठी कोकणी व्यावसायिकांचं प्रमोशन करत असतो. संकल्प आपला एकच आहे की आपण हातात हात घालून प्रत्येकाने पुढे गेलं पाहिजे आणि प्रत्येकाला पुढे नेलं पाहिजे. फक्त माझाच विचार करणं सोडून द्यायचं आणि इतरांचा पण विचार करायचं. त्यांना साहेबांना माहिती आहे आपलं काम.
छान छान, तुमचे विचार छान असतात आणि तुम्ही फार प्रसिद्ध आहात.
<laughs>
तुमचे आम्ही सगळे स्टेटस बघत असतो सर.
नाही नाही, असं धन्यवाद धन्यवाद. असं काय नाही, मी मोठा कोणी ब्लॉगर नाही आहे, फक्त एक तुमच्यासारखा व्यावसायिक आहे.
तर तिकडे वेगळ्या लोकांचे ते बऱ्यापैकी. हो हो, नक्की नक्की नक्की.
तर नक्की इकडे भेट द्या. आपले डोंबिवलीकर आहेत, कोकणकर आहेत, सावंतवाडीला पण त्यांची फॅक्टरी आहे. धन्यवाद धन्यवाद दादा.